तर मित्रांनो, नुकतंच गणरायाचं विसर्जन झालेलं आहे. सगळ्या गणेश भक्तांनी गणरायांची पाठवणी केलेली आहे. अर्थातच गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या या जल्लोषामध्ये गणरायाचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. आणि आता मात्र सगळ्यांना, अनेकांना, सगळ्यांना म्हणजे अनेकांना प्रश्न पडला असेल की अरे या धामधुमीमध्ये किंवा या गडबडीमध्ये आपल्याला म्हाडाचा अर्ज करायचा राहून गेलेला आहे. अनेक चाकरमनी गावी गेलीत मित्रांनो, सध्या ते प्रवासामध्ये असतील, काही पोहोचले असतील, काही निघायची तयारीसुद्धा करत असतील, परंतु या धामधुमीमध्ये किंवा या गडबडीमध्ये किंबहुना इतर कुठल्या कारणामुळे म्हणा तुमचे अर्ज भरायचे राहून गेले असतील. पण लक्षात घ्या मित्रांनो, आता म्हाडाची जी काही अंतिम मुदत आहे ती जवळ आलेली आहे आणि आज आपण याच म्हाडाच्या मुंबई लॉटरी संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बाबी अधोरेखित करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आता तुम्हाला लक्षात घ्या, जे काही दोन हजार तीस घरांची जाहिरात मुंबई मंडळाची जाहिरात आली होती नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, आता त्याची अंतिम मुदत ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपर्यंत. लक्षात घ्या, रात्री बारा वाजेपर्यंत नाही, पहिल्यांदाच म्हाडाने दुपारी बारा वाजेपर्यंत हे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया ठेवलेली आहे. कारण ह्याच्यापूर्वी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज भर भरले जात होते, पण आता दुपारी बारा वाजेपर्यंत अर्ज भरायचे आहेत. अर्थात आज बँक हॉलिडे मित्रांनो, तुम्हाला काही काम असतील तर ते तुम्ही उद्याच करू शकता. तर उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि उद्या रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्हाला यासाठी पेमेंट करायचं आहे. आणि या लॉटरीचा निकाल जो काही लागणार आहे मित्रांनो, तो लागणार आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. जे काही यशवंतराव चव्हाण सेंटर आहे त्या ठिकाणी ही लॉटरी जाहीर केली जाणार आहेत, विजेत्यांची नावे घोषित केली जाणार आहेत. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवारी हा कार्यक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते लॉटरी काढली जाणार आहे आणि त्यामध्ये विजेत्यांची नावं घोषित केली जाणार आहेत. तर महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, यासाठी जे काही उद्याची अंतिम मुदत असल्यामुळं तुम्हाला आजच जे काही ऑनलाईन पेमेंट करायचं असेल, ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल, काही जरी असेल तर आज तुम्ही ती प्रक्रिया पूर्ण करून घ्या, कारण उद्या दुपारपर्यंत तुम्हाला ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता जर तुमच्याकडे ऑनलाईनची सुविधा असेल तर. महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल तर आज अर्थातच आज मित्रांनो अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आज सकाळी अकरा वाजेपर्यंत जे काही अर्ज दाखल झालेले आहेत त्यांच्या पण संख्या पाहूया किती आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजेपर्यंत प्राप्त अर्ज आहेत. पहिले तीन टप्प्यामध्ये घरे आहेत, तीन योजनेमध्ये घरे आहेत मित्रांनो, अ, ब आणि ई दिले त्याच्यामध्ये जाहिरातीमध्ये. तर पहिला आहे नव्याने बांधकाम सुरू असलेल्या सदनिका ज्या अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, म्हाडाद्वारे बांधली जात आहेत, ज्याचं पोझिशन साधारणतः सहा सात महिन्यानंतर होऊ शकतं. तर अशा घरांची एकूण संख्या मित्रांनो एक हजार तीनशे सत्तावीस आणि प्राप्त अर्ज आहेत चौवेचाळीस हजार आठशे ब्याण्णव अर्ज आलेले आहेत.
दुसरा आहे विकास नियंत्रण नियमावली, अर्थातच खाजगी विकास संघाची जी काही घरे आहेत तिथे एकूण घरे आहेत मित्रांनो तीनशे सत्तर आणि तीनशे सत्तर घरांसाठी अठरा हजार एकशे त्र्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि त्यानंतर ई विखुरलेल्या सदनिका, जे म्हाडाद्वारे बांधलेल्या जुन्या लॉटरीतील सदनिका आहेत ज्या तयार आहेत, रेडी रेडी टू मूव्ह आहेत, त्याच्यापैकी एकूण तीनशे तेहतीस घरे होती मित्रांनो, त्यापैकी प्राप्त अर्ज आहेत एक्केचाळीस हजार एकशे नव्वद अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्थात ज्या तीनशे तेहतीससाठी सगळ्यात जास्त अर्ज प्राप्त झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन विखुरलेल्या सदनिकेतील पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी असल्याचं दिसून येत आहे. एकूण प्राप्त अर्ज आहेत मित्रांनो या लॉटरीसाठी एक लाख चार हजार दोनशे पंच्याहत्तर, म्हणजे आज सकाळपर्यंतचा आकडा आहे मित्रांनो हा. उद्या रात्री बारा वाजेपर्यंत हा आकडा नक्कीच एक लाख पंधरा हजार ते एक लाख वीस हजारच्या आसपास जाऊ शकते, जे मागील लॉटरीतील आकडा आहे. आता याच्यापैकी किती लोक पेमेंट करतील हे अजून कन्फर्म नाही, तरी समजा आपण ऐंशी टक्के जरी म्हटलं तरी साधारणतः नव्वद हजार ते पंच्याण्णव हजार फॉर्म या लॉटरीसाठी येऊ शकतात विथ पेमेंट, अर्थातच अनामत रकमेसहित. ते आपल्याला पहिली ड्राफ्ट लिस्ट लागल्यानंतर समजणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जे काही स्कॅटर्ड आहेत किंवा प्रायव्हेट खाजगी विकास संघाच्या घरांना सुद्धा खूप चांगला प्रतिसाद असल्याचं याच्यातून नक्कीच दिसून येत आहेत. म्हणून एकंदरीत तीनही योजनेसाठी भरपूर असा प्रतिसाद अर्जदार देत आहेत. तर एकंदरीत तुम्हाला कळालं असेल मित्रांनो की कोणत्या कोणत्या योजनेसाठी किती अर्ज आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो याची जी काही पहिली प्रारूप पहिली प्रारूप यादी अर्थातच सत्तावीस ऑक्टोबरला याची पहिली प्रारूप यादी जाहीर होणार आहे. त्याच्यामध्ये कळणार आहे की नेमका कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती अर्ज दाखल झालेले, कारण ती प्रारूप यादी आहे मित्रांनो. प्रारूप यादी ज्यांचे नावं रिजेक्ट झाले असतील त्यांच्या कारणासहित तिथे लिस्ट दिलेली असेल. त्याच्यानंतर तीन ऑक्टोबरला फायनल ड्राफ्ट लिस्ट अंतिम प्रारूप यादी जाहीर होणार आहे आणि त्याच्या वेळेस आपल्याला कळणार आहे की नेमका किती अर्ज दाखल झालेले आहेत. आणि म्हणून कुठेतरी आठ तारखेला याची निकाल लावण्यात आठ तारखेला याचा निकाल असल्यामुळं अनेकांना आता वाट बघायची जास्त वाट बघायची गरज नाही आहे. मागच्या वेळेस खूप वाट बघावी लागली, पण आता तसं नाही आहे, तारीख फिक्स झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो जे काही सॅम्पल फ्लॅट आहेत, आता गणपतीच्या पिरियडमध्ये गणेशोत्सवाच्या काळामध्ये आम्ही बरेच सॅम्पल फ्लॅट अपलोड केलेले आहेत, कृपया ते सॅम्पल फ्लॅट बघून घ्या. गणेशोत्सवाच्या काळामध्ये कोणते कोणते सॅम्पल फ्लॅट अपलोड केले त्याची एक झलक पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जो काही कुर्ला येथील गोदावरी प्रकल्प आहे तेथे एकोणतीस लाखामध्ये घर उपलब्ध आहे, जो वन बी एच केचा आहे कुर्ला स्टेशन जवळ. त्याचा व्हिडिओ आम्ही सविस्तर बनवलेला आहे. मार्केट रेट काय आहे किंवा कनेक्टिव्हिटी कशी आहे सगळी माहिती दिली. त्याच्यानंतर आहे जे काही स्वानंद सोसायटी, आम्ही त्याच्यात त्रेचाळीस लाख दिलं का दिलं होतं ते, कारण त्यावेळेस त्रेचाळीस लाख किंमत होती, पण आता ही किंमत सत्तावन्न लाख झालेली आहे मित्रांनो, पण तेथील माहिती आम्ही दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पहा अमरीश जे काही सोसायटी आहे अतिशय उत्तम सोसायटी आहे, त्याचाही संपूर्ण व्हिडिओ आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचं लोकॅलिटी सॅम्पल व्हिडिओ तर नाही आहे, पण लोकॅलिटीचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर जो काही अर्ध्या किमतीमध्ये टू बी एच के म्हाडाचा to be H K Shivdham Dindoshi हाही प्रकल्प आम्ही बनवलेला आहे, त्याची माहिती आम्ही सविस्तर दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. सॅम्पल फ्लॅट नाही आहे, पण जे काही मरीन लाईन्स आहे त्या ठिकाणी टू बी एच केचा फ्लॅट आहे मित्रांनो, लोकेशन प्राईम लोकेशन आहे, वन एकच फ्लॅट आहे, तेथील लोकॅलिटी मार्केट व्हॅल्यू सगळे त्याच्यात माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता जे काही मध्यम उत्पन्न गटाचे उत्तम पर्याय स्वप्नपूर्ती मुलुंड जो काय तेथे संकेत क्रमांक पाचशे आठमध्ये टू बी एच केचे घर आहेत मित्रांनो, तेथे आम्ही लोकॅलिटी बनवलेली आहे, तोही तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यानंतर जो काही पर्णकुटीर चेंबूर पर्णकुटीर चेंबूर आहे, स्कीम कोड क्रमांक जे काही पाचशे दोन, तिथे सुद्धा आम्ही सॅम्पल फ्लॅट सहित संपूर्ण माहिती दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्याच्याशिवाय जो काही सांताक्रूज येथील स्टार हाईट्स आहे, अतिशय हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. स्टार हाईट्स संदर्भात अनेक कमेंट आल्या होत्या. स्टार हाईटचे आम्ही तीन भाग बनवले मित्रांनो. भाग एक बनवलेला आहे, त्याच्यामध्ये वन बी एच केची फ्लॅट दिलेली आहेत. भाग दोन बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वन बी एच केचे दुसरे वेगवेगळ्या प्रकारचे घर आहेत, सॅम्पल फ्लॅट सहित संपूर्ण माहिती दिलेली आहे, लक्षात घ्या. आणि तिसऱ्या भागामध्ये मी पार्किंग किंवा थ्री बी एच केचा फ्लॅट दाखवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता शिवधाम मालाड सॅम्पल फ्लॅट पाहिलात का, याच्यामध्ये शिवधामचा दोन्ही सॅम्पल फ्लॅट आम्ही दाखवलेले आहेत, जे काही पाचशे सत्याहत्तर पाचशे शहात्तर आहे, दोन्ही फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी. आणि नंतरचा मित्रांनो जे काही सांताक्रूज स्टार हाईट, इथे तुम्हाला पार्किंगची व्यवस्था आहे का, टू बी एच के कसं आहे, थ्री बी एच के कसं आहे, सगळी माहिती या भागामध्ये आम्ही सविस्तररित्या दिलेली आहे. कृपया हे भाग पाहून घ्या. तर एकंदरीत सॅम्पल फ्लॅटचे व्हिडिओज तुम्ही पाहून घ्या, त्याच्यामध्ये मार्केटचं कंपॅरिझन असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असेल त्या आम्ही पुरेपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून मित्रांनो पुन्हा एकदा ज्यांना ज्यांना या लॉटरीसाठी अर्ज करता आले नाही त्यांनी लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करून घ्या. ज्यांना ऑनलाईन अर्ज भरायचे असेल आम्ही दिलेल्या सं नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. पण एवढंच आहे मित्रांनो की आता डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होणं, त्या वेळेमध्ये व्हेरीफाय होणं अतिशय गरजेचं आहे. कारण मागील दिवसापासून पाहते, मागील काही दिवसापासून की दोन दोन चार चार पाच पाच दिवस ते डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत आणि म्हणून कुठेतरी या प्रोसेसला बराच काळ लागत असल्यामुळं तुम्हाला जे शक्य तेवढ्या लवकर हे डॉक्युमेंट्स अपलोड करून तुमची प्रोफाईल पूर्ण करून या लॉटरीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. त्याशिवाय अनेकांनी विचारलं होतं की सर टॉप फाय लोकेशनची माहिती घ्या, तर आम्ही E E W S top five लोकेशनची माहिती दिलेली आहे, L I G top five लोकेशनची माहिती दिलेली आहे. आज आपण एम आय जी आणि एच आय जीचे टॉप फाय लोकेशन घेऊन येणार आहोत. त्याच्याशिवाय प्रायव्हेट बिल्डरांचे सुद्धा टॉप फाय आपण आज संध्याकाळपर्यंत घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.